हॅलो, नमस्ते गाईस. मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे आज हँडलूम ब्रॉकेट पैठणी. एकदम अप्रतिम काम आहे आणि याची व्हरायटी पण एक नंबर आहे. मी आज तुम्हाला ही सर्व साडी एकदम डिटेलमध्ये दाखवणार आहे, याची माहिती पण देणार आहे आणि फार नाजूक काम आहे, सुंदर काम आहे. चला, आता आपण साडी बघायला सुरुवात करूया. हे बघा, हे आहे पल्लूचं काम. हा पल्लू बघा किती मोठा आहे. पल्लू हा साधारणतः 50 इंचाचा आहे, 50 ते 55 इंच. हे बघा, आता मी साधारणतः तुम्ही एक व्हिडिओमध्ये बघून घ्या, मी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. हे बघा, एकदम अप्रतिम काम आहे, एकदम नाजूक आणि छान काम आहे. त्याचे एकदम छोटे छोटे मोर आहे त्याच्यामध्ये बसवलेले, बांगडी मोर म्हणता ना आपण, त्यामधले मोर आहे. आणि ब्लाऊज पिसाला सुद्धा मोरची डिझाईन आहे. हे बघून घ्या, ब्लाऊज पीस आहे. हे ब्लाऊज पीसची डिझाईन. आता पूर्ण साडी मी तुम्हाला दाखवतो व्यवस्थित. हे बघा, हे जे पल्लूचं काम आहे हे इथं एंड झालेलं आहे. इथनं आपलं इथं गोंडे वगैरे आपण बनवतो. ही मोर डिझाईन पट्टी टाकलेली आहे इथं. त्यानंतर एक पदरचं काम आहे. वेल आहे बघा 40 इंचाचा आणि एकदम नाजूक काम आहे. याचे मोर बघा किती छोटे छोटे आहे आणि दोन्हीकडून सेम येईल. हे बघा, दोन्हीकडून सेम असेल काम. हे बघा, एकदम छान डिझाईन आहे, नाजूक आहे आणि एकदम भरगच्च डिझाईन आहे. अशी डिझाईन शक्यतो बनत नाही लवकर, पण आपल्याकडे बनली आहे. आणि याच्यापेक्षाही अजून फार अवघड अवघड डिझाईन आहे, पण आपण मी एक वेळ आहे का आपणच बनवतो ह्या डिझाईन. फार भरेल डिझाईन आहे, कुठेही जागा सोडलेली नाही आहे. हे बघा, आणि हा आपला नेसता भाग आहे, एवढा प्लेन येतो आणि हा ब्लाऊज पीस आहे. बरं, कशी वाटली साडी मला सांगा. व्हॉट्सअपला माझ्याशी कॉन्टॅक्ट करा आणि शक्यतो याची जर प्राईस आपल्याला माहिती करायची असेल तर मला व्हॉट्सअपलाच विचारा प्लीज. मी व्हिडिओमध्ये याची प्राईस लिकेज करू शकत नाही, कारण की थोडंसं प्लस मायनस होत असतं, फिक्स किंमत नाही. त्यामुळे मला व्हॉट्सअपला विचारा, मी किंमत सांगतो. नमस्ते.